नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S K education Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ.
महाराष्ट्राचा भूगोल म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो नकाशा, बरोबर? पण आज आपण जरा वेगळं काहीतरी करणार आहोत. चला, एका हवाई प्रवासाला निघूया. या प्रवासात आपण पाहूया की महाराष्ट्राची जमीन कशी घडली आणि तिने इथलं जीवन, इथली संस्कृती कशी घडवली. चला तर मग या हवाई सफारीसाठी तयार व्हा. आपण पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणार आहोत आणि महाराष्ट्राचं एक एक पैलू उलगडणार आहोत. या प्रवासात जमिनीची रचना, पर्वतांची उंची आणि पठाराचा तो विशाल विस्तार, सगळं काही आपण जणू प्रत्यक्ष अनुभवणार आहोत. ठीक आहे, तर आपला प्रवास सुरू होतोय. पण त्यासाठी आपल्याला थोडं नाही तर कोट्यावधी वर्ष मागे जावं लागेल, कारण आज जो महाराष्ट्र आपण पाहतोय ना, त्याचा पाया दोन महाप्रचंड भूगर्भीय घटनांमध्ये रचला गेला होता. विचार करा, एकेकाळी भारत हा एकटा नव्हता. तो गोंडवाना नावाच्या एका सुपर कॉन्टिनेंटचा भाग होता. आफ्रिका, ऑस्ट्रेलिया सगळे एकत्र. मग तो तुटला आणि आपला भारतीय भूभाग निघाला उत्तरेच्या प्रवासाला. आणि मग साधारण साडेसहा कोटी वर्षांपूर्वी एक अशी घटना घडली ज्याने सगळं चित्रच पालटून टाकलं. एकामागोमाग एक प्रचंड ज्वालामुखीचे उद्रेक झाले. आणि या ज्वालामुखीच्या उद्रेकांमधून जो लाव्हारस बाहेर पडला ना, त्याचे थरच्या थर साचत गेले आणि त्यातूनच जन्म झाला आपल्या दख्खनच्या पठाराचा, म्हणजेच महाराष्ट्र पठाराचा. आणि विशेष म्हणजे आजच्या महाराष्ट्राचा तब्बल नव्वद टक्के भाग याच पठाराने व्यापलाय. विचार करा. आता आपलं विमान हळूहळू पश्चिमेकडे येते आणि खाली बघा, समुद्राला लागून एक लांब, अरुंद, हिरवीगार पट्टी दिसतीये. हीच ती आपली कोकण किनारपट्टी. तब्बल सातशे वीस किलोमीटर लांब पसरलेली ही किनारपट्टी महाराष्ट्राची पश्चिम सीमा आहे. आपण जर नीट पाहिलं ना, तर कोकणचा किनारा असा सरळ रेषेत नाहीये. तो खूप कापलेला, आत बाहेर वळलेला, दंतूर आहे. भूगोलाच्या भाषेत याला रिया प्रकारची किनारपट्टी म्हणतात. झालं असं की समुद्राची पातळी वाढली आणि नदीच्या खोऱ्यांमध्ये पाणी शिरलं आणि त्यातूनच मुंबईसारखी एकदम परफेक्ट नैसर्गिक बंदरं आणि असंख्य खाड्या तयार झाल्या, ज्यांनी अक्षरशः भारताच्या अर्थव्यवस्थेला आकार दिलाय. पण इथे गंमत आहे. हा अख्खा कोकण एकसारखा नाहीये. याचे दोन पूर्णपणे वेगळे चेहरे आहेत. उत्तरेकडचा कोकण बघा, रुंद, सपाट, आणि दक्षिणेकडचा अरुंद आणि एकदम खडकाळ. ही काही माणसांनी केलेली विभागणी नाहीये, ही तर खुद्द भूगोलाने आखलेली एक सीमारेषा आहे. मग विचार करा, ह्या जमिनीच्या फरकाचा तिथल्या लोकांच्या जगण्यावर, त्यांच्या शेतीवर काय परिणाम होत असेल? म्हणजे जमिनीची माती खरंच ठरवते का की आपल्या ताटात काय वाढवून येणार आहे?
हो, नक्कीच ठरवते. उत्तर कोकणची रेताड माती ती नारळ सुपारीसाठी एकदम उत्तम, तर दक्षिण कोकणची ती जांभी माती म्हणजे ती लालसर माती, ती म्हणजे हापूस आंब्यासाठी जणू वरदानच आहे. त्या मातीतल्या लोहामुळेच तर आंब्याला तो खास स्वाद आणि रंग येतो. आणि म्हणूनच बघा, एका भागाची ओळख झाली औद्योगिक, तर दुसऱ्याची पर्यटन आणि फळबागांसाठी. आता कोकण ओलांडून आपण जरा पूर्वेकडे येऊया. समोर बघा, एक प्रचंड हिरवीगार भिंत उभी टाकलेली दिसतीये. हीच ती आपली सह्याद्री पर्वतरांग. आता आपलं विमान ही भिंत ओलांडणार आहे. सह्याद्रीला महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक म्हणतात. आता हा शब्द ऐकायला जरा जड वाटेल, पण कल्पना करा, समुद्रावरून जे बाष्प भरलेले ढग येतात ते ह्या सह्याद्रीच्या भिंतीला अडतात आणि सगळा पाऊस पश्चिमेला म्हणजे कोकणात पाडतात. पण हेच ढग जेव्हा ही भिंत ओलांडून पूर्वेकडे जातात तेव्हा ते जवळजवळ रिकामे झालेले असतात, कोरडे. त्यामुळेच सह्याद्री फक्त पाणीच नाही, तर दोन वेगवेगळ्या जीवनशैलींना विभागणारी भिंत ठरतो. आणि ही भिंत काही लहानसहान नाही. कळसुबाई शिखर बघा, महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर, जणू महाराष्ट्राचा एव्हरेस्टच. आणि या यादीत तोरणा किल्ला पण आहे. विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी जिंकलेला पहिला किल्ला, म्हणजे स्वराज्याच्या पायाच किती उंच आणि अभेद्य ठिकाणी रचला गेला होता. ही पर्वतरांग पाहिली की खरंच वाटतं की ही एक अभेद्य भिंत आहे, जिने कोकण आणि बाकीचा महाराष्ट्र कायमचा वेगळा करून टाकलाय. मग प्रश्न पडतोच की पूर्वीच्या काळी लोक हे कसं ओलांडत असतील? व्यापार, सैन्य, प्रवास हे सगळं थांबलं होतं का? उत्तर आहे घाट. ही भिंत अभेद्य नव्हती, तिला दरवाजे होते आणि ते दरवाजे म्हणजे आपले घाट. थळघाटाने मुंबई नाशिक जोडलं तर बोरघाटाने मुंबई पुणे. ही फक्त रस्त्यांची नावं नाहीत, शतकानुशतके याच मार्गांवरून व्यापार आणि संस्कृती वाहत राहिली. चला तर मग आपण ही घाट ओलांडून पठारावर जाऊया. सह्याद्री पार करताच खाली एक अथांग विस्तीर्ण प्रदेश दिसू लागतो. हे आहे आपलं महाराष्ट्र पठार. ह्या पठाराची कहाणी पण भारी आहे. विचार करा, जमिनीला मोठमोठ्या भेगा पडल्या आणि त्यातून तप्त लावारस बाहेर आला. नुसता बाहेर नाही आला, तर हजारो चौरस किलोमीटरवर पसरला. तो थंड झाला की त्यावर दुसरा थर, मग तिसरा, असे थरच्या थर साचले. याच रचनेला डेक्कन ट्रॅप्स म्हणतात. आणि या ज्वालामुखीच्या खडकात महाराष्ट्राच्या सुपीकतेचे रहस्य दडलंय. हा जो बेसाल्ट खडक आहे ना, तो हजारो वर्ष ऊन, वारा, पावसाने झिजतो आणि त्यातून तयार होते ती सुपीक काळी माती, आपली प्रसिद्ध रेगूर मृदा. कापूस आणि ऊसासाठी तर ही माती म्हणजे सोनं आहे. पण हे पठार असं पूर्ण सपाट नाहीये. याच्यावर सुद्धा सह्याद्रीपासून पूर्वेकडे जाणाऱ्या लहान मोठ्या डोंगररांगा आहेत आणि या डोंगररांगासुद्धा छोट्या जलविभाजकांचं काम करतात. त्यांनीच तापी, गोदावरी, भीमा आणि कृष्णा या नद्यांची वेगवेगळी सुपीक खोरी तयार केली आहेत.
हो, तर आपला हा हवाई प्रवास आता शेवटच्या टप्प्यात आला आहे. या संपूर्ण प्रवासात आपण एक गोष्ट पाहिली की महाराष्ट्राच्या प्रत्येक भौगोलिक रचनेनं इथला इतिहास, इथली संस्कृती कशी घडवली आहे. म्हणजे बघा, हा भूगोल काही फक्त पार्श्वभूमी नाहीये. ह्याच भूगोलाने ठरवलं की किल्ले कुठे बांधायचे, ह्याच भूगोलाने ठरवलं की व्यापाराचे मार्ग कुठून जाणार आणि ह्याच भूगोलाने ठरवलं की माणसं कुठे आणि कशी राहणार. यावरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते. कोणत्याही प्रदेशाला समजून घ्यायचं असेल तर आधी तिथली जमीन समजून घ्यायला हवी. कारण शेवटी भूगोलच हा तो खरा मंच आहे ज्यावर इतिहास आणि संस्कृती घडते.
अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.